आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
बेलगावी वालों, तैयार हो जाइए. गणेश उत्सव के खास मौके पर यश कम्युनिकेशन बेलगावी का सबसे बड़ा शॉपिंग उत्सव हो रहा है मिलेनियम गार्डन्स में, तिलकवाड़ी, बेलगावी में. पंद्रह से उन्नीस अगस्त तक पूरे पांच दिन अस्सी से ज्यादा स्टॉल्स, ढेरों ऑफर्स और bumper discount. Fashion, home decor, jewellery, food, सब कुछ एक ही जगह. तो अपने परिवार के साथ आइए और शॉपिंग का धमाल सिर्फ शॉपिंग उत्सव.
पाकिस्तानच्या धमकीला भारताचे सडेतोड प्रत्युत्तर. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर हे सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले आहेत. त्यांनी काल अमेरिकेतून भारताला अणुहल्ल्याची धमकी दिली. या धमकीला आता भारताने सडेतोड प्रत्युत्तर दिले आहे. भारताने अशा धमक्यांपुढे झुकणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. भारताने मुनीर यांच्या विधानाचा चांगलाच समाचार घेतला असून या विधानाला जबाबदार असे म्हटले आहे. असीम मुनीर यांच्या विधानांवरून अण्वस्त्रे चुकीच्या हातात जाऊ शकतात असेही दिसून येते. पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांचे हे विधान खूप धोकादायक आहे आणि पाकिस्तानमध्ये लोकशाहीची कोणतीही ठोस व्यवस्था नाही, तेथे खरी सत्ता लष्कराकडे आहे अशी प्रतिक्रिया उमटली आहे. असीम मुनीर यांनी अमेरिकेतील फ्लोरिडा येथील टाम्पा येथे पाकिस्तानी नागरिकांसमोर बोलताना म्हटले होते की आपण एक अण्वस्त्रधारी राष्ट्र आहोत, तर आपल्याला असे वाटते की आपण बुडत आहोत, तर आपण अर्धे जग आपल्यासोबत घेऊन बुडू. मात्र भारताने या संदर्भात धमक्यांना भीक घालणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. कन्नड सक्ती रोखण्यासाठी महाराष्ट्र किरण समितीचा प्रशासनाला इशारा.
मराठी भाषेला कन्नडसह समान हक्क मिळावेत यासाठी आज बेळगावात मराठी भाषिकांनी तीव्र आंदोलन छेडले. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पुढाकाराने आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. तसेच यापूर्वी काढून टाकण्यात आलेले फलक पुन्हा बसवले जावेत अशी मागणी करण्यात आली. जर येत्या पंधरा दिवसात हे फलक पूर्ववत बसवण्यात आले नाहीत तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. यानंतर जिल्हाधिकारी आणि शहर पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आले. यावेळी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने माजी आमदार मनोहर किणेकर, प्रकाश मरगाळे यांच्यासह मान्यवरांनी विचार मांडले. या आंदोलनात नगरसेवक रवी साळुंखे, मालोजी अष्टेकर, रमाकांत कोंडुस्कर, विकास कलगटगी, ॲडव्होकेट अमर येळ्ळूरकर, सुधर सुधीर चव्हाण, शिवसेनेचे Prakash Shirolkar, Hanumant Majukar, R M Chougule, advocate Nagesh Sateri, Prakash Margale यांच्यासह मोठ्या संख्येने मराठी भाषिक सहभागी झाले होते.
डीसी साहेबांनी जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे ते तुम्हाला समजलं असणार. त्याप्रमाणे आम्ही सुद्धा त्यांच्या या विनंतीचा मान राखून आम्ही सुद्धा गणेशोत्सव गणेशोत्सव शांततेने पार पडून त्यांना जी मदत दिली त्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा संघर्ष करणार नाही, परंतु ह्या मागण्या आमच्या मान्य होतील आणि त्यांनी जे प्रयत्न करायला त्या प्रयत्नाला कुठल्याही प्रकारचं सहकार्य पाहिजे असेल तर आम्ही ते द्यायला तयार आहोत.
ओके सर.
त्याचबरोबर आज या ठिकाणी आम्हाला शांततेत मोर्चा करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं आणि पोलीस डिपार्टमेंट जे सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचे आभारी मानतो. डीसी साहेब, कमिशनर, पोलीस कमिशनर साहेबांचा आभार माना म्हणतात, त्याप्रमाणे महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे मी त्यांचा आभार मानत आहे. त्याचबरोबर लोकांची सुद्धा जबाबदारी आहे, ज्या शांततेने तुम्ही इथं आला आहात त्याच शांततेने आपापल्या घरी वापस जायचं आहे. परंतु गणेशोत्सव झाल्यानंतर ज्या ज्या वेळेला तुम्हाला मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समिती हाक देईल त्या हाकेला तुम्ही आंदोलनासाठी तयार राहावं. परंतु मला वाटतंय की बऱ्याच दिवसांनी तरी दोन्ही अधिकारी एक सकारात्मक दृष्टिकोन घेऊन आलेत आणि त्याप्रमाणे आमच्या समोर त्यांनी बोलल्याप्रमाणे वागतील आणि आमचे प्रश्न सोडवतील, परत आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागणार नाही असं मला वाटतंय आणि त्याप्रमाणे व्हावं अशी सगळ्यांची शुभेच्छा व्यक्त करून मी परत एकदा सगळ्यांना आभार मानतो.
बापट गल्ली येथे वृक्ष कोसळून शॉर्ट सर्किटमुळे आग. बापट गल्ली येथील कार पार्किंग येथे वृक्ष कोसळल्याने शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याची घटना रविवारी सकाळी घडली. शहराच्या अनेक परिसरात पार्किंग नसल्यामुळे कार पार्किंगसाठी या ठिकाणी वाहनांची मोठी गर्दी असते. मात्र ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी वाहनांची वर्दळ कमी होती, त्यामुळे सुदैवाने वाहनांचे नुकसान टळले.
वृक्ष वीज वाहिन्यांवर कोसळल्याने शॉर्ट सर्किट झाले आणि त्यामधून आगीला सुरुवात झाली. त्यामुळे काही वेळ या परिसरातील व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. आग लागल्यानंतर मोठी समस्या निर्माण होऊ नये यासाठी अग्निशामक दलाला माहिती दिली. अग्निशामक दलाचे कर्मचारी येण्यापूर्वी तेथील आगीवर नियंत्रणात आले होते, परंतु शॉर्ट सर्किट झाल्याने या भागातील वीज पुरवठा सोमवारी सायंकाळपर्यंत बंद ठेवण्यात आला होता. बेळगाव बेंगलोर वंदे भारत रेल्वेचा प्रारंभ. मागील वर्षभरापासून प्रतीक्षेत असलेल्या बेळगाव बेंगलोर वंदे भारत एक्सप्रेसचा रेल्वे सेवेचा शुभारंभ रविवारी झाला. सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवत या गाडीला प्रारंभ करून दिला, तर रात्री साडेआठ वाजता बेळगाव स्थानकावर खासदार जगदीश शेट्टर यांच्या उपस्थितीत जल्लोषात या रेल्वेचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला राज्यसभा सदस्य खासदार इरण्णा कडाडी, माजी खासदार मंगला अंगडी, महापौर मंगेश पवार, उपमहापौर वाणी जोशी, आमदार विठ्ठल हलगेकर, माजी आमदार संजय पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. गेल्या वर्षभरापासून या रेल्वेच्या कार्यारंभाची मागणी करण्यात येत होती. यापूर्वी हुबळी पुणे ही वंदे भारत रेल्वे सुरू सेवा सुरू झाली होती, मात्र बेळगाव बेंगलोर ही रेल्वे सेवा सुरू होण्यास तांत्रिक कारणामुळे विलंब लागला होता. या पार्श्वभूमीवर आता ही रेल्वे सेवा सुरू झाल्यामुळे आता प्रवासी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. वाट गल्ली येथे श्रावणी सोमवार निमित्त महाप्रसादाचे वितरण. शेकडो वर्षाची देवस्थानाची परंपरा अखंडपणे चालत आलेल्या श्री ज्योतिर्लिंग देवस्थान चव्हाट गल्ली येथे तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त विशेष कार्यक्रम पार पडले. या निमित्त श्री ज्योतिर्लिंग देवस्थानाचे देवघर व श्री देवदादा सासनकाठी चव्हाट गल्ली बेळगाव यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी देखील सोमवारी हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला गल्लीतील देवस्थान मंडळ, पंचमंडळ, युवक मंडळ व महिला मंडळासह सर्वांचे सहकार्य लाभले. महाप्रसादाचा लाभ हजारो भाविक तसेच शालेय विद्यार्थ्यांनी घेतला. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जायंट्स ग्रुपतर्फे आर्ष विद्या मंदिर येथे रक्षाबंधन उत्साहात. जायंट्स ग्रुप ऑफ बेळगाव परिवारच्या सदस्यांनी आर्ष विद्या मंदिर केंद्र, मंडोळी रोड येथे रक्षाबंधन उत्साहात साजरे केले. यावेळी केंद्रातील मुलींनी रक्षाबंधन केले. कार्यक्रमात मुलींना गोड पदार्थ तसेच अल्पोपहाराचे वितरण करण्यात आले. त्याचबरोबर या आश्रमासाठी चार हजार रुपये किमतीचे किराणा साहित्य देखील देण्यात आले. या कार्यक्रमाला जायंट्स परिवाराचे अध्यक्ष सचिन केळवेकर, तानाजी शिंदे, federation secretary Pravin Trivedi, federation officer M Gangadhar, federation उपाध्यक्ष श्रीधर मलिक, सदस्य प्रशांत सुगंधी व अभिषेक वाईंगडे उपस्थित होते. त्याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.